ॐ राम कृष्ण हरि.
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय बारा सत्र दहा. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. आज आपण जे चिंतन करणार आहोत ते केवळ भगवद्गीतेचा एक श्लोक आणि अभंग ज्ञानेश्वरीतील फक्त तीनच अभंग आहेत, दोनशे बावन्न ते दोनशे चोपन्न. आणि ते अभंग असे आहेत: अभ्यासा परिस ज्ञान हे गहन, ज्ञानाहुनी ध्यान असे थोर, ध्यानाहून चांग कर्मफल त्याग, त्यागाहून भोग स्वानंदाचा, अनुक्रमे ऐसा क्रमोनी हा पंथ, शांती सदनात पातला जो. हा विषय महत्वाचा, केवळ तीन अभंगाचं चिंतन असा वेगळा काढण्याचं कारण असं आहे की शेवटच्या अभंगात लिहिलं आहे अनुक्रमे ऐसा क्रमोनी हा पंथ, म्हणजे ह्याचा अर्थ ह्याच्यात जे सांगितलेलं आहे ती प्रत्यक्ष वाटचाल घडली पाहिजे आणि साधकाच्या दृष्टीने प्रत्यक्ष वाटचाल घडणं म्हणजेच साधना होणं खूप गरजेचं आहे. नाहीतर साधना न होता बाकीचं त्याच्यात फक्त कव्हरिंग जे आहे त्या कव्हरिंगचाच खूप अभ्यास झाला आणि प्रत्यक्ष साधना घडली नाही तर साधकाच्या दृष्टिकोनातून ते फार उपयोगाचं नाही. आणि म्हणून स्वामीजींचा भर हा प्रत्यक्ष साधनेवरती जास्त होता.
थिओरॉटिकल अभ्यास हा कितीही केला तरी शेवट त्याला एक मर्यादा आहे, कारण प्रत्यक्ष अनुभूती ही शब्दांच्या पलीकडची आहे आणि म्हणून प्रत्यक्ष साधना घडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता या तीन अभंगाचं आपण चिंतन न करता केवळ वाचन केलं तर बऱ्याच वेळा मला वाटतं जास्त संदेह निर्माण होण्याची शक्यता आहे. मागे जो अभ्यास योग सांगितला आणि मग तो अभ्यास योग सांगताना अभ्यासापरिस ज्ञान हे गहन, अभ्यासापेक्षा ज्ञान हे गहन आहे आणि ज्ञानाहुनी ध्यान असे थोर, ज्ञानापेक्षा ध्यान थोर आहे आणि ध्यानाहुनी चांग कर्मफल त्याग, त्यागाहुनी भोग स्वानंदाचा, आणि मग अनुक्रमे ऐसा क्रमोनी हा पंथ. म्हणजे मग नक्की ह्याच्यापेक्षा ते चांगलं, त्याच्यापेक्षा हे चांगलं असं म्हटलं तर कदाचित साधकाची मूळ जी धारणा असेल, एखाद्या आपण ज्या संप्रदायात आहोत त्या संप्रदायाची प्रमुख साधना ह्याला जर गौण ठरवलं गेलं तर मग कदाचित मनामध्ये संदेह उत्पन्न होण्याची शक्यता आहे आणि ती होऊ नये या दृष्टिकोनातून आणि साधकाच्या भावनेतून आपण ह्याचं चिंतन करू. कदाचित शास्त्रीयदृष्ट्या किंवा तज्ज्ञ याचा वेगळ्या पद्धतीनेही अर्थ लावू शकतात, परंतु आपण आपल्या साधनेच्या आणि आपल्या संप्रदायाच्या जी प्रमुख साधना आहेत त्याला अनुसरून याचं चिंतन करू. आता अभ्यासापरिस ज्ञान हे गहन असं जो इथं विषय घेतलेला आहे तर त्याचा आपण घेताना अर्थ असं घेऊया की जो शब्दांचा अभ्यास आहे, अनेक ग्रंथ, अनेक शास्त्र याचा जो अभ्यास आहे हा बऱ्याच वेळा शब्दांचा अभ्यास असतो आणि असा जो शब्दांच्या अंगाने असणारा जो अभ्यास आहे त्याच्यापेक्षा ज्ञान हे गहन आहे. याचा अर्थ शब्दांनी जे ज्ञान होणार आहे त्याच्यापेक्षा जे अभंग जे ज्ञानेश्वरीच्या पहिल्या ओवीत सांगितलेलं आहे, ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, असं जे स्वसंवेद्य आत्मरूप आहे ते या शब्दज्ञानापेक्षा गहन आहे. अभ्यासापरिस ज्ञान हे गहन, ज्ञानाहुनी ध्यान असे थोर. आणि हे जे ज्ञान आहे ते बऱ्याच वेळा शब्दाच्या अंगाने आपल्याला ते ज्ञान झालं असं वाटतं, पण ते ज्ञानाची प्रत्यक्ष अनुभूती जर घ्यायचं असेल, आपल्या ठिकाणी त्याची प्रचिती घ्यायची असेल, ज्याला आपण आत्मप्रचिती म्हणतो, तर त्याच्या दृष्टिकोनातून प्रत्यक्ष अनुभूतीसाठी ध्यान श्रेष्ठ आहे. जसं आपण बघतो की एखादं चिंतन करत असताना तो सिद्धांत ज्यावेळेस आपल्याला खूप भावतो, अंतःकरणापर्यंत जातो, त्यावेळेस असं सहज होतं की आता इथं वाचन थांबवून आपण त्या चिंतनाचा अंतरी अनुभव घ्यावा, अंतर्मुख होऊन चिंतन करावं आणि ते चिंतनही जिथं थांबतं त्यावेळेस ती अवस्था आणि ध्यान अवस्था ही जवळजवळ एकसारखी आहे. म्हणजे जे शब्दांनी समजलं त्याचं प्रत्यक्ष अनुभूती घेण्यासाठी ध्यान आहे, म्हणून ध्या ज्ञानाहुनी ध्यान असे थोर. आता पुढच्या अभंगात ध्यानाहुनी चांग कर्मफल त्याग. आता याचा कसा अर्थ लावूया आपण, तर जरी ध्यानामध्ये आपण प्रत्यक्ष अनुभूतीच्या दृष्टीने बसलो असलो तरी हे डोळे मिटून होणारं ध्यान हे काही आपण अखंडपणे करू शकत नाही. दिवसभरात पाऊण तास, एक तास, दीड तास जो वेळ असेल तेवढ्या वेळ ध्यान केल्यानंतर उर्वरित काळात आपल्याला डोळे उघडे ठेवून शरीरभावावरती येऊन, देहभावावरती येऊन कर्मही करावीच लागतात.
ध्यानामध्ये देखील श्वासोश्वासाचं कर्म चालूच आहे. म्हणजे मी कर्मरहित अवस्थेत राहील असं होऊ शकत नाही, त्याच्यासाठी कर्म अवस्थेत यावंच लागतं. मग कर्म जर करायचीच आहे, ती टाळता येत नाही, तर मग त्या कर्माचा फलाचा त्याग. इतर ध्यान काळ सोडून इतर सर्व काळ मी जे काही कर्म करत असेल त्या कर्माचा फलत्याग हा मार्ग आपल्या दिवसभराच्या जास्तीत जास्त काळामध्ये आपण कर्मावस्थेत असल्यामुळं कर्मफलत्याग ही साधना आपल्याला घडली पाहिजे. नाही तर कर्म केलं की त्याचं फळ मला मिळालं पाहिजे ही इच्छा झाली की बंधने निर्माण होत आहेत. आणि त्यागाहुनी भोग स्वानंदाचा, हा कर्मफल त्याग सहजासहजी होत नाही, कारण देहभाव आपला खूप दृढ असतो. आणि म्हणून आपण कर्म करत असताना किंवा जी काही सकाळी आपण साधना करू, साधना करत असताना ध्यानाने आपल्या ज्ञान अवस्थेपर्यंत आपण पोचायचा जो प्रयत्न करत असतो, त्या ज्ञान अवस्थेचं जी काही अनुभूती आहे ती अनुभूती दिवसभर राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे ध्यानामध्ये जो आपण साक्षी भावाने मनातले सर्व कर्म, सर्व विचार बघायचा प्रयत्न करतो आणि त्या विचाराद्वारा या सर्व विचारांपासून मी अलिप्त आहे आणि त्या अलिप्तपणे मनाच्या विचारांकडे बघण्याचा प्रयत्न करतो, हा जो साक्षीभाव आहे हा साक्षीभाव दृढ होत होत माझी आंतरिक आत्मस्वरूपाकार झालेली स्थिती त्याच्यात बिघाड होऊ न देता दिवसभरातली कर्म देखील त्या स्वानंदाच्या भोगात म्हणजेच स्वरूपानुसंधानात राहत माझ्या देह मन बुद्धीकडून कर्म घडत राहणे हा त्यागाहुनी भोग स्वानंदाचा, स्वच्या आनंदाचा भोग. आणि ही अंतिम स्थिती आहे की अखंड स्वरूपानुसंधानात राहणे हे आपल्या सर्व साधनेचा परिपाक आहे. स्वामीजींनी म्हणून वरप्रार्थनेमध्ये खूप सुंदर असं मागणं मागितलेलं आहे आपल्या सर्व साधकांसाठी, आणि ते म्हणजे स्वस्वरूपानुसंधानी रमो चित्त निरंतर. हे तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या सांगितल्या. चित्त विषयाच्या ठिकाणी रमतं. आपण पाहतो की एखादा सिनेमा पिक्चर बघताना तीन तास बघतो, तिथं मन कंटाळत नाही, पण पंधरा मिनिटं ध्यानाला बसला की चुळबुळ सुरू होते, देहाची होते, मनाची होते. आणि म्हणून स्वस्वरूपाचं जरी अनुसंधान सुरू झालं तरी चित्त तिथं रमत नाही. रमो, तिथं रमलं पाहिजे चित्त. काय रमलं पाहिजे? स्वरूपाच्या अनुसंधानात तर चित्त, कारण चित्तामध्ये अनेक विचार संकल्पना निर्माण होतात, त्या न होऊ देता चित्त रमलं पाहिजे. आणि कसं तर निरंतर. असं ज्यावेळेस निरंतर चित्त तिथं रमायला सुरुवात होईल त्यावेळेस ते चित्त जो बाह्य विषयाचा भोग घेण्यासाठी आतुर झालेलं असतं ते सोडून स्वरूपानंदांचा म्हणजे स्व स्वरूपानुसंधानी रमो चित्त निरंतर असं ते स्वानंदाचाच भोग घेईल. अनुक्रमे ऐसा क्रमोनी हा पंथ, असा हा अनुक्रमे क्रमोनी हा पंथ शांती सदनात पातला जो, तो अत्यंत शांत वृत्तीने स्वरूपानुसंधानात राहत सर्व आयुष्य त्या आत्मानुसंधानातच त्याचं जाईल. आणि ह्या दृष्टीने सोहम साधना ही परिपूर्ण साधना आहे. म्हणजेच काय, तर निष्काम कर्मयोग, उपासना आणि ज्ञान हे जे तीन मार्ग आहेत, हे तिन्ही मार्ग वेगवेगळे न ठेवता क्रमाने किंवा क्रमसमुच्चय किंवा समसमुच्चय, आपल्या साधनेत आपण समसमुच्चय वापरतो. ह्या तिन्ही साधना ह्या सोहम साधनेशीच निगडीत आहे. त्या कशा आहेत हे वेळप्रसंगी आपण बघू. आणि अशा पद्धतीने ही साधना आपण करत तिथपर्यंत पोचायचं आहे. हरिओम. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.